नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी एक प्रश्न आहे. एका कंपनीत पंच्याण्णव कामगार समान पगारावर काम करतात. त्यांच्या पगारासाठी कंपनीला दरमहा आठ लाख सात हजार पाचशे रुपये लागतात, तर प्रत्येक कामगाराला किती पगार मिळतो? बघा प्रश्न सोपा आहे, मुद्दाम हा प्रश्न घेतलेला आहे. मुलं काय करतात बघा, कसे चुकतात किंवा मुलं हे प्रश्न कसे सोडवतात बघा. साधारण आपल्याला माहित आहे इथं कोणती क्रिया कर-, करायची आहे, मुलांना समजतं की इथं भागाकार करायचा आहे, कारण प्रत्येकाला काय करायचं आहे, वाटून द्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा काय भाग कसा द्यायचा आहे, तर आठ लाख सात हजार पाचशे म्हणजे आठ लाख सात हजार पाचशे ला काय करायचं आहे, पंच्याण्णव ला भाग, पंच्याण्णव ला भाग द्यायचा आहे. मग मुलं काय करतात, असा भाग द्यायला बघतात आणि मग पंच्याण्णवचा पाढा तयार करायला बघतात. साहजिकच पाठ नसतो, पाढा तयार करायला बघतात आणि मग त्यात खूप वेळ जातो. मग मागचा पुढचा करत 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 दोन तीन मिनिटं त्यामध्ये जातात. तर इझी वे म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं जर हे प्रश्न सोडवायचा असेल असा, तर आपल्याला काटछाट पद्धत वापरायला पाहिजे आणि काटछाट पद्धत ही पाचवीच्या विद्यार्थ्याला शंभर टक्के आलीच पाहिजे. तर आपण विद्यार्थ्यांना काटछाट पद्धत शिकवायला पाहिजे. मग आता हा प्र-, हा प्रश्न आपण काटछाट पद्धतीने सोडवूया, म्हणजे आपल्याला पंच्याण्णवचा पाढा म्हणायची गरज पडणार नाही. तर इथं बघा पाच आहे, इथं शून्य, याचा अर्थ पाच न त्याला भाग जाणार आहे दोन्ही संख्येला. मग पाच न भाग देऊया, पाच एक पाच, खाली उरले चार, पंचेचाळीस, पाच नव्हे पंचेचाळीस, किती आलं एकोणीस आलं. वरनं पण पाच न देऊया भाग, पाच एक पाच, तीन उरले तीस, पाच सहा तीस, मग सात, पाच एक पाच, दोन उरले पाच, पाचशे पंचवीस, पाच शून्य शून्य, पाच शून्य शून्य, बरोबर. आता पाच न भाग झाला, आता कशानं भाग द्यायचा, एकोणीस न. एकोणीस, आता एकोणीसचा पाढा येणार आपल्याला, कारण पाढे तेवढे पाठ असतात आपल्याला. एकोणीस एक एकोणीस, मग एकोणीस बघा एकोणीस आठे, एकोणीस आठे एकशे बावन्न, मग खाली किती उरले बघा, बावन्न आठ साठ एक, म्हणजे नऊ उरले. किती उरले नऊ. मग इथं नऊ घेतलं तर पंच्याण्णव आलं. एकोणीस पाचशे पंच्याण्णव, एकोणीस पाचशे पंच्याण्णव, एकोणीस शून्य शून्य, एकोणीस शून्य शून्य, किती आलं उत्तर आठ हजार पाचशे. बघा किती लवकर उत्तर आलं हे. काटछाट पद्धतीनं खूप लवकर उत्तर येतात आणि आपल्याला जास्त मोठे पाढे पाठ पाठ करायची गरज पडत नाही. या पद्धतीनं खूप वेळ लागेल, उत्तर येईल, खूप वेळ लागणार तुमचा, त्यामुळे ही पद्धत वापरा, लवकर उत्तर येईल तुमचं. चला.